आमचे मित्रवर्य नारायणजी शिंदे यांनी आजवरच्या आपल्या साहित्य क्षेत्रातील वाटचालीमध्ये तळागाळामध्ये जे बांधव आपले खितपत जगत आहेत त्यांची वेदना, त्यांची व्यथा आपल्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि विशेषतः नवोदित साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देण्याचं महान कार्य आमच्या नारायणदादांनी केलेलं आहे. आम्ही त्यांच्या सर्व चळवळीमध्ये त्यांचे साक्षीदार आहोत आणि यांचा हा जो प्रवास आहे हा प्रवास असाच दमदारपणे चालू असावा. आम्ही त्यांना त्यासाठी तनमन धनाने मदत करण्यासाठी सदैव तत्पर आहोत आणि आजवरच्या वाटचालीमध्ये आम्हाला त्यांना सहकार्य करता आलं, आम्ही या दृष्टीनं स्वतःला भाग्यवान समजतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आज यशवंतराव विचार मंच नांदेडे यांच्या माध्यमातून प्राध्यापक कवी नारायण शिंदे लिखित लुटीचा ताळेबंद या कविता संग्रहाचं प्रकाशन आज या ठिकाणी पार पाडलं. अतिशय मनाला आनंद वाटला, कारण कविता जर आपण काही पाहिल्या तर त्या कविता जे वास्तव आहे ते वास्तव मांडण्याचा या ठिकाणी कवीनं प्रयत्न केलेला आहे आणि या कविता संग्रहाच्या माध्यमातून अनेक भावी पिढीतील समाज, भावी पिढी असेल किंवा समाज असेल, नक्कीच त्याचा बोध घेऊन काहीतरी समाज परिवर्तन होईल अशी मला या ठिकाणी आशा वाटते. आणि लुटीचा ताळेबंद या कविता संग्रहाला माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि कवीला पण त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लुटीचा ताळेबंद या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं मी आज तुम्हाला सांगताना मला एक वेगळा आनंद आणि दुःख होते आहे की एक मी शेतकरी म्हणून जेव्हा मी माझ्याकडे पाहतो तेव्हा चहूबाजूनी राजकारण असेल, समाजकारण असेल, निसर्ग असेल, त्या चहूबाजूने जी होणारी लूट आहे ते या ठिकाणी मी मांडण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. मुखपृष्ठावर जो शेतकरी आहे तो रिकामा आहे, त्याच्या बाजूला एक मी गाव दाखवलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला शहर दाखवलेलं आहे. शहर ही मोठी मोठी होत आहेत आणि गाव मात्र त्याच ठिकाणी आहे. हा जो फरक आहे तो या ठिकाणी मला दाखवायचा आहे, कारण शहरामध्ये खूप मोठी माणसं आली आणि त्यांनी शहर मोठं केलं, पण गावातली माणसं आता सगळी शहराकडे येऊन मोठी व्हायला लागलीत, पण गावात राहून आपल्या गावचं काहीतरी भलं व्हावं अशा प्रकारचा विचार आता लोकच सोडून देत आहेत. एकतर काय आता ठिकाणी बोलताना आमदार साहेब म्हणाले की बुवा खेड्यामध्ये मुलगी लग्न करायला सुद्धा तयार नाही किंवा जायला तयार नाही, तिला जमीन पाहिजे पण जमीन करण्यासाठी नाही, फक्त पाहिजे.
हे जे आहे, याच्यातून जे आहे, याच्यातून गावाचं मागासलेपण वाढतच आहे. याच्यातून काही गावाचा विकास होईल असं काही होत नाही. म्हणून मी 1991 पासून मी माझ्या गावासाठी काहीतरी करावं या हेतून या मंचची स्थापना केली. कारण आपण या गावात जन्मलो, या गावात वाढलो आणि याच गावात आपल्याला एक दिवस या मातीत जायचं आहे. पण त्या गावाला मी काय दिलं हे शेवटी मला सांगताना त्या सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले पाहिजेत की या माणसानं आपल्या गावासाठी काहीतरी केलंय. यासाठी या मंचच्या माध्यमातून मी करतो आहे आणि तेच अनुभव मी या कविता संग्रहामध्ये मांडलेले आहे.